आज तुम्ही रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहात, रत्नागिरी सिंधुदुर्ग दोन जि- जिल्ह्यांच्या दौऱ्यावरती आहात. अ, त्या ठिकाणी अ, संपर्क कार्यालयाचं पण भूमिपूजन झालेलं पाहायला मिळते, काय सांगाल?
खरं तर भारतीय जनता पार्टीचा आज स्थापना दिवस आहे. संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे घरोघरी जाऊन भारतीय जनता पार्टी एन डी एचा उमेदवार विजयाच्या दृष्टिकोनातून का आवश्यक आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पुन्हा एकदा पंतप्रधान होणं ही देशाची गरज आहे, हे पटवून देण्यासाठी प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा बूथवरती जाऊन त्या ठिकाणी तिथल्या असणाऱ्या मतदारांची समजूत घालण्याचा प्रयत्न हा करणार आहे. त्याची सुरुवात म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये एन डी एचा उमेदवाराच्या विजयाच्या दृष्टिकोनातून इथली निवडणूक ही सात मेला आहे. त्यामुळे महायुतीचं कार्यालय हे कुठेतरी मध्यभागी किंवा मध्य जे स्थान असेल रत्नागिरीमधलं त्या ठिकाणी इथे व सिंधुदुर्गामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असलं पाहिजे अशी कार्यकर्त्यांची दोन दिवसा अगोदर ज्यावेळेला मी रत्नागिरीमध्ये दौरा केला होता त्यावेळेला त्यांची सगळ्यांची मागणी होती आणि म्हणून एकदा कार्यकर्त्यांनीच पुढे येऊन असं सांगितलं की माझी स्वतःची जागा आहे, त्या जागेमध्ये आपण सावी शॉपच्या इथे हे कार्यालय आपण चालू करावं. म्हणून एक चांगला दिवस आहे स्थापना दिवसाचा. त्या दिवशी एन डी एच्या उमेदवाराचं महायुतीचं एक कार्यालय हे लवकरच तयार व्हावं. कार्यालय तयार करण्यासाठी सुद्धा पाच सहा दिवस लागतील, त्यामुळे या सगळ्या गोष्टीची तयारी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आज या कार्यालयाचा जे भूमिपूजन ज्याला म्हणतात त्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आज कार्यालयातील सर्व पदाधिकारी आणि यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही केला.
सर, अ, अ, श्रीकांत शिंदेची उमेदवारी या ठिकाणी जाहीर झालेली पाहायला मिळते आहे. अ, स्वतः फडणवीसांनी नागपूरमधून ही उमेदवारी जाहीर केलेली पाहायला मिळते, काय सांगाल? कल्याणमधून अ, श्रीकांत शिंदेना उमेदवारी मिळालेली आहे.
खरं तर डॉक्टर श्रीकांत शिंदे हे एन डी एचे उमेदवार आहेत. हे गेल्या काही महिन्यांपासून मी असेल, डॉक्टर श्रीकांत शिंदे, आम्ही दोघांनी एकत्र भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या सगळ्या बैठका घेऊन आम्ही लोकांनी ऑलरेडी दोन महिन्या अगोदरच एन डी एचा उमेदवार म्हणून त्यांच्या कामाला सुरुवात केली आहे. खऱ्या अर्थाने आज त्यासाठी शिक्कामोर्तब झालेला आहे. ऑलरेडी त्या मतदारसंघांमध्ये, कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची हॅट्रिक हे होणारच आहे. महायुतीचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी ऑलरेडी कामाला लागलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आज खऱ्या अर्थाने स्थापना दिवसाच्या निमित्ताने ती एन डी एचा उमेदवार म्हणून त्यांची घोषणा झाल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये पण विशेष असा आनंद आहे.
पण
अ, सर, एकीकडे कार्यालयाचं इथल्या अ, भूमिपूजन झालेलं आहे, मात्र दुसरीकडे अ, महायुतीचा उमेदवार काही अद्याप अ, जाहीर झालेला नाही. अ, काय सांगाल?
मी हेच सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. महायुतीचा उमेदवार हा केंद्रीय सर्व आमचं असणारं पार्लमेंटरी बोर्ड असेल, Maharashtra तील असणारे शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा, ह्या सगळ्यांच्या एकत्र अशा त्यांच्या सर्वांच्या बैठकांमध्ये त्या कॅन्डिडेटबद्दल सर्वसार विचार केला जातो आणि तो विचार करून उमेदवार डिक्लेअर करण्याची प्रक्रिया ही होत असते. संपूर्ण Maharashtra मधले अठ्ठेचाळीस ठिकाणचे कॅन्डिडेट हे वेगवेगळ्या ठिक वेळेला हे डिक्लेअर झालेले आहेत. त्यामुळे या ठिकाणचाही कॅन्डिडेट हा फार विचार करून हा डिक्लेअर करण्यात येणार आहे आणि आम्हाला खात्री आहे की एन डी एचा जो कोणी उमेदवार असेल तो नरेंद्र मोदीच आहे आणि नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्येच आम्हाला दिल्लीला त्याला पाठवायचं आहे. त्यामुळे जो उमेदवार असेल त्या उमेदवाराचा एन डी एचे सगळेच्या सगळे महायुतीचे कार्यकर्ते हे जोरात कामाला लागले आहेत. काम करत असताना कुठेही संभ्रम नाही, काही अडचण नाही. महायुतीचा उमेदवार पक्षश्रेष्ठींनी डिक्लेअर करायचा आहे. डिक्लेअर केल्या केल्या त्या उमेदवाराचं काम करायचं आहे. परंतु सद्यस्थितीत सुद्धा महायुतीचंच काम हे सर्वजण करतायत. नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी सगळीजण काम करतायत, त्यामुळे तशी काही अडचण नाही.
साहेब, कसं बघता आणि त्याच्यानंतर आजच या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली.
धन्यवाद. तुम्ही तुम्ही पत्रकार आहात. मी मगाशीच म्हटलं आपल्याला की ज्या वेळेला आचारसंहिता डिक्लेअर झाली त्या दिवशीचा पहिला कार्यक्रम कार्यक्रम कसला होता, तर कार्यक्रम होता विकास कामांच्या उद्घाटनाचा. विकास कामांच्या उद्घाटनाला मी आणि डॉक्टर श्रीकांत शिंदेजी आम्ही दोघं जण एकत्र होतो. दोघं एकत्र असताना त्याच कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांसमोर, महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांसमोर मी हे सांगितलं की एन डी एचे उमेदवार म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत, सगळ्यांनी कामाला लागा. पूर्ण Maharashtra भर आम्हाला सगळ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी डॉ आदरणीय शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून त्यांना पूर्ण Maharashtra भर फिरावं लागेल. मी असेल, मलाही सार्वजनिक बांधकाम मंत्री असल्यामुळे मलाही सर्व ठिकाणी फिरावं लागेल. त्यामुळे आपण सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आजपासूनच कामाला लागा. एन डी एचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत, त्यांनी केलेली विकास कामं, त्यांनी केलेलं आरोग्य विषयामध्ये केलेलं काम या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये त्याची सर्व आपणाला कल्पना आहे. त्यामुळे खरं तर तो उमेदवार पहिलाच डिक्लेअर झाले होते. कार्यकर्त्यांनी त्या सगळ्या गोष्टीला होकार दिला होता. परंतु तुम्हाला माहीत आहे की समोरचा उमेदवार कोण द्यावा याची बऱ्याच विषयाची चर्चा होती, त्यामुळे त्यांचीही चर्चा आता त्यालाही पूर्णविराम मिळालेला आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे विक्रमी मताने विक्रमी मताने हॅट्रिक ही कल्याण लोकसभामधून जिंकून येतील, यात काही शंका नाही.